सगळ्या माझ्या ताई मुली सगळ्यांना वाटतं की मावशी काही लवकर व्लॉग टाकत नाही. व्लॉग न टाकण्याचं काही काही कारणं पण मध्ये मध्ये येत असतात आणि त्यामुळे नाही होते शक्य. तर आता मला असं प्रत्येक व्लॉगला वाटतं टाकल्यावर की आता आजपासून मी सुरुवात करते. तर आज थोडीशी लगबग होती, सकाळची वेळ होती, नाशिकला आलेली आहे, देवपूजा माझी आता झालेली आहे आणि उमरांना मी आमंत्रण देते. उमराला आमंत्रण का देतात हे तुम्हाला नक्कीच माहिती असणार. खानदेशी पद्धतीने उमराला आमंत्रण द्यायचं, कारण आज पित्र असल्यामुळे उमराला आमंत्रण द्यायचं. गच्चीवर कसं खाट वगैरे टाकून तांदूळ टाकायचे एखाद्या बेडशीटवर. चला मग व्हिडिओ बघूया. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना आमच्याकडे आहेत पित्र. पितरांचं म्हणजे त्रयोदशीला आमच्याकडे पित्र असतात, अगदी सगळ्यात शेवटी येतात पित्र आमचे. आणि कसं आहे, पूर्वजांच्या आठवणींसाठी म्हणा किंवा त्यांच्या आत्म्याला आपण जो घास टाकणार आहोत तो वायुरूपात पोहोचेल, पक्षी येतील, खातील आणि काही का असेना आपल्या मनालाही समाधान वाटतं. वर्षातून एकदा आपण पूर्वजांची आठवण करून अगदी व्यवस्थित असं साग्र संगीत जर केलं ना तर मला तरी वाटतं हे एवढं तरी करावं माणसाने. ते वरून खायला येणार आहेत का नाही, पण तुमच्या मनाला जर समाधान वाटत असेल तर तुम्ही नक्की करा. हा ज्याचा त्याचा तो प्रश्न असतो शेवटी. पण आपल्याकडे इकडे पित्र हा म्हणजे पितृपक्षात पित्र घातले जातात. तर खानदेशातल्या पितृपक्षातले पित्र कसे घालायचे तेही मी तुम्हाला व्हिडिओ भरपूर शेअर केलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला व्हिडिओ बघूया, छान आहे व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा. तर आता उमराला आमंत्रण देऊन झालं आणि उमरात घुसल्या घुसल्या समोरच भिंत आहे, त्यावर स्वामी समर्थांचा फोटो आहे. तर फोटोला नमस्कार केला आणि आता पुढे मी आपल्या दिवसाची सुरुवात करते आहे. चला तर मग आता आपण आमंत्रण देऊन, उमराला आमंत्रण देऊन किचनमध्ये जाऊया. तर किचनमध्ये जाताना सर्वप्रथम काय करायचं, आपण आज ना पितृपक्षाचा स्वयंपाक करणार आहोत, तर त्यासाठी काय करायचं, सर्वात आधी आपण जे गॅस, चूल जे काही असेल तुमचं अन्न शिजवण्याचं त्याला नमस्कार करायचा, स्वच्छ आधी करून घ्यायचं. हे तर रात्रीच मी आवरून ठेवत असते, त्यामुळे काही प्रश्न नाही. तर आता सकाळी थोडासा कपडा मारला आणि रोज नाही मारत पण आज ना आपल्याकडे थोडासा पूजाविधी असल्यामुळे थोडा कपडा मारून घ्यायचा, ओला किंवा कोरडा, तुम्हाला जे शक्य असेल ते. आता इथे मी तांदूळ घेऊन भात शिजत घालते आहे आणि ह्याच भाताची मी खीर पण करणार आहे. तर आता तांदूळ धुवून घेते, कुकर लावून घेते. एक एक स्वयंपाक थोडा थोडा का होईना करायचा आहे. मी, निखिल दादा आणि आमचा महादेव आहे, तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुमच्या नेहमी लक्षात येईल. त्याला म्हणजे असं काही असलं तर <laughs> टाकून खात नाही. आता मी रिंग लावायचं विसरली होती आणि मला वाटत होतं झाकण का नाही लागत आहे, होतं असं कधी कधी. चला आता गॅस चालू करून देते आणि भात एका बाजूला शिजत घालते. भात शिजत घातलं ना म्हटलं म्हणजे खीर पण होऊन जाईल आणि भातही एकदाचा शिजून होईल. तर आता भात झाल्यानंतर ना ही मिक्स भाजी आहे, ही पाव किलो आणली आहे. ॲक्च्युली ना जास्त जण जर असतील ना तर प्रत्येक भाज्या वेगवेगळ्या कराव्या, म्हणजे कसं गवार, वांगी, भेंडी अशा ज्या ज्या असतील ना त्या त्या. भेंडीची भाजी शक्यतो वेगळी करायची असते, पण ना म्हटलं आता पाव किलोच भाजी आणली, आम्ही 3-4 जण जेवणार आहेत म्हटलं, त्यामुळे मग मिक्स भाजी आणायला लावली मी खैरनार सरांना. आणि आता ते वाटण करून घेते, वाटण एकदाच करून घेते. 7-8-10 मिरच्या घेतल्या, 2 इंच आलं घेतलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या चांगल्या दळून घेतल्या मिक्सरला. आता भाजीला फोडणी टाकून देते, तिकडे भात होतोय. आणि भाजी मात्र फार महत्त्वाची वाटते, कारण ना आमच्याकडे गोड जरा कमी खाल्लं जातं, त्याच्यामुळे ह्या भाजीवर जरा जास्त ताव असतं. आणि वडे, मग नंतर पातोड्या वगैरे असं आपण सगळंच करतो ना, उडदाचे वडे करतो, पातोड्या करतो, नंतर भजे करतो. तर आता चला <laughs> आता तेल मस्त तापलं, जिरं पण चांगलं तडतडलं. आता चमच्याभर हे वाटण मी घालते. सगळं हे मिक्स झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक याच्यात कसं आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 3-4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर एकाच वेळेस जाईल, प्रत्येक वेळेस चिरायचं काम पडणार नाही म्हटलं. तर आता इथे घातलं आहे तिखट, लाल तिखट, मसाला, नंतर गरम मसाला घातला. म्हणजे माझ्याकडे आज धने जिरे पूड होतं इथे नाशिकला, तर त्यामुळे थोडा गरम मसाला घातला, थोडीशी हळद घातली, मिक्स करून घेतलं. आता हे चांगलं मस्त असं फोडणी बसलेली आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला ही भाजी. भाजीच मी काय केलं, आणल्यानंतर जरा बघून घेतली, कसं आहे त्यांच्या भरोशावर आपण बघू नाही शकत की कशी आहे काय आहे, एखादं कीड वगैरे पण असू शकतं. निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर इथे आपण फोडणीला घातलेली आहे. फोडणीला घातल्यानंतर चांगली अशी मिक्स करायची. मला जास्त मिक्स भाजीचं का म्हणजे आहे, आमच्याकडे खाल्ली जाते ना, म्हणून मी तुम्हाला हे परत परत सांगते. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून हिला चांगलं 7-8 मिनटं शिजू द्यायची. लगेचच आणल्या आणल्या करायची. मिक्स म्हणजे ना फ्रीजमध्ये ठेवायची नाही, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती शिजायला काही काही गोष्टी वेळ लागतो आणि एकसारखी शिजवायची असेल ना, आणल्या आणल्या ही भाजी शिजायला घ्यायची. म्हणजे जर तुम्ही आज आणली असेल ना तर ती फ्रीजमध्ये न ठेवता लगेच करायला घ्या, एकदम चविष्ट लागते. तर चला आता भाजी पण आता झाली, भात पण झालेला आहे. आता आपण करूया वाटण. आता भाजी बघा 5 ते 7 मिनिटात मस्त अशी शिजून झालेली आहे. भाजी झाली की म्हटलं आता झालं माझं हे महत्त्वाचं काम होतं, कारण निकूदादाला हीच भाजी आवडते. म्हणजे शक्यतो ना तो गोड खात नाही ना, तर मग अशी भाजी वगैरे असली ना तर मग जरा आवडून खातो. चला तर आता आपल्याकडे उडदाचे वडे आवर्जून केले जातात.
ही डाळ काय करायची, कुकर लावल्या लावल्या भिजत घालायची, म्हणजे ना 2 तासात छान अशी भिजून होते. आता डाळ भिजून झाली, मस्त दळून झालेली आहे. यात हिरव्या मिरच्या लसूण घालून मी म्हणजे जे वाटण तयार केलं होतं ना तेच घालून दळून घेतलेलं आहे. डाळ मस्त तयार झालेली आहे, पीठ आपलं म्हणजे वड्यांचं तयार झालं आहे. आता या वड्यांच्या पिठाबरोबरच अळूवडीचं पीठ आणि भजींचं पीठ मळून घेते. म्हणजे एका मागोमागे एक जेव्हा तुमचा हात भरलेला असतो ना तेव्हा लगेच सगळं करून घ्यायचं, म्हणजे 4-4 वेळा बेसिनला जाऊन हात धुवायचं काम राहत नाही आणि स्वयंपाकही असा पटकन होतो. तुम्हाला कुकर लावतानाच म्हटले होते मी की मी ना भाताची खीर करणार आहे, तर मी भात शिजवून घेतला आणि तोच मिक्सरला दळून घेतला आणि त्याची खीर करून घेतलेली आहे. यातनं अर्धा लिटर दूध मी घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलं आहे माझं ना, एक हात 1.5 कप पाणी घातलं आणि दूध घालून खीर केलेली आहे. कारण खाणारे 3-4 जणे जरा म्हटलं जास्तीची असली ना तर आपण थोडं पाणी थोडं दूध अशी करतो. तर त्या गावाकडे असलं तर थोडं 2-4 जणं जेवायला आपण बोलवू शकतो, पण इथे काही नाही, तर एवढंच करायचं आहे म्हटलं, मग मी दुधातच ही केलेली आहे. जवळजवळ निम्मे स्वयंपाक आता माझा झालेला आहे, खीर झालेली आहे, तिकडे पीठ मळून झालेले आहेत आणि आता अळूवडी लावून आणि नंतर मग करायचं म्हटलं. जे काही असं लक्षात आलं, आता वरण माझं अजून करायचं बाकी आहे. स्वयंपाक मात्र होतच राहील, पण ना आम्हाला जायचं आहे उद्या कुठे ते सांगते पहिले.
उद्या जायचं आहे चिखलोळला. चिखलोळला आपले देव बसणार आहेत, म्हणजे ना देवी बसणार आहेत, घट होणार आहेत आणि चिखलोळला आपली सगळी पूजा होणार आहे, चक्रपूजा वगैरे सगळं सगळं देव तिथे आहेत. पण इथे आलेलो होतो कारण ना एक तरी म्हटलं मग आता आलेलो आहोत तर थांबून जाऊन गबरूला ना जरा कुत्र्यांनी गावाला चावलंय तर त्याची जखम होती, मग ती जखम नीट व्हायला ना गावाकडे कसा पाऊस येतो आणि त्याच्यात तो भिजून जातो. तर मग आम्ही असं ठरवलं की आता ना काय करायचं म्हटलं, गबरूची ती जखम चांगली होईस तर त्याला न्यायचं नाही, मग निखिल दादा आहे तर. आणि पुण्याचं पण आता आमचं कसं आहे थोडंसं घर पण मिळणार आहे ताब्यात, तर त्याच्यामुळे थोडीशी इकडे तिकडे आमची धावपळ चालू आहे. तर चला आता <laughs> मी माझा बोलता बोलता स्वयंपाक पण करते. आता इथपर्यंतची तयारी झालेली आहे आणि कसं 12च्या आत व्हायला पाहिजे, बघते आता कसं होतं ते.
इकडे आता चहा ठेवायचा आहे मला आणि का धावपळ चालली ते बघा तुम्ही. बाहेर आमची सामानाची गाडी आली आहे. आमच्या पुण्याच्या घरचा सामान सगळा इकडे आणलेला आहे, कारण ना जरा नवीन घर असल्यावर थोडंसं बाकीचं सामान इथे ठेवू आणि बाकीचं नेऊ, जे काही घ्यायचं असेल नवीन ते नंतर तिथे घेऊ म्हटलं. मी म्हटलं सगळीच गडबड आहे ना, तर नैवेद्यापुरत्या पोळ्या करून घेतल्या फुलक्यांसारख्या आणि बाकीचा म्हटलं स्वयंपाक नंतर करू. तळण वगैरे काढते आणि जेवढा नैवेद्य आपल्याला द्यायचा असतो ना तो सगळा स्वयंपाक पहिले तयार करते आणि पोळ्या मात्र मी नंतर करणार आहे बाकीच्या.
आज बाहेर पाऊस पण खूप जोरात चालू आहे. असं वाटतंय की पावसाला फक्त सुरुवातच झाली आणि जोरजोरात पाऊस येतोय. शेवटी शेवटी त्याला जास्त जोर येतोय वाटतं. आमच्या गावाकडे चिखलोळला जा बाबा, मी असं रोजच म्हणते जर पाऊस आला नाशिकला किंवा पुण्याला, कारण ना गावाला पावसाचं थोडंसं प्रमाण कमी आहे. चला तर मग आता तळण पण माझं आता इथे मी करून घेतलेलं आहे. आणि पोळ्यांचं कसं आहे, मला ना असं वाटतंय की आता हे जे मुलं आहेत ना ते जेवायला थांबतील असं दिसतंय, तर मग कणिक थोडीशी मी वाढवणार आहे नंतर, कारण कसं आहे आपण डायरेक्टच स्वयंपाक म्हटलं आधीच करून ठेवला तर तोही प्रॉब्लेम होईल. आणि जेवणाची वेळ झाली असले कधी कधी काय होतं, हे मुलं ना घरून पण जेवून येतात. तर असो, पहिले ना मी आता हे बघा सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे आणि सगळं बनवलेलं आहे बघा. उडदाचे वडे, पातोडी, मिक्स भाजी, भजी, नंतर आपलं वरण भात, कुरडई पापड, खीर आणि कढी. तर आता हा नैवेद्य पहिले मी देवाला देते आणि तुम्ही सगळा पसारा बघत असाल तर कारण ना माझा सामान आता इथे आलेला आहे, त्यामुळे हा सगळा पसारा आपला असाच राहणार आहे काही दिवस. तर असो, तर नैवेद्य देऊन घेते. म्हणजे नैवेद्य दिला ना काय होतं, सगळ्या गोष्टींना माणूस मोकळं होतं. कधी कधी काय होतं, मुलं ना गरम गरम खायला मागतात भजी वगैरे, तर मग मी कधी कधी नैवेद्य पहिले देऊन घेते. म्हणजे म्हणा मुलांना पण नाराज करायला पण चांगलं वाटत नाही ना, जर गरम असलं आणि खावंसं वाटलं तर नक्की द्यावं. चला आता देवाला नैवेद्य देऊन झालेला आहे आणि आता वरती आलेलो होतो आम्ही दोघं जणं ताट ठेवायला, म्हणजे पान ठेवायला, कारण पितृपक्षात वरती ना गच्चीवर पान ठेवायचं म्हणजे ना आपले पूर्वज यांच्या नावाने हे पान ठेवलं जातं. तर आता हे पान ठेवलं गेलेलं आहे. खैरनार सरांनी पान ठेवलं, मी पण पाया पडली, ते पण पाया पडले. पाऊस मात्र जोरात येतोय, तुम्हाला मी दाखवते बघा किती जोरात पाऊस चालू आहे आणि ह्या पावसाने फारच कंटाळा आणला. खाली आलो आणि नंतर ना सासू सासरे म्हणजे तात्या आणि काकू यांना नैवेद्य दिला आणि मी घासही टाकला होता तव्यावर, ती क्लिप माझ्याकडनं काढली नाही गेली, म्हणजे तो व्हिडिओ राहून गेलेला आहे. आज लाकडं काही पेटणार नव्हते पावसामुळे, तर मी काय केलं, तवा तापवून त्याच्यावर घास टाकला. असा एक व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर केलेला आहे.
सकाळपासूनचा स्वयंपाक आणि आता आमचा सामान पण आलेला आहे पुण्याचा इकडे, तर तो का आला आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तसं सकाळपासूनचा इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. स्वयंपाक झालेला आहे, देवाला नैवेद्य देऊन झालेला आहे आणि आता आम्ही पण जेवण करतो. वरती पितरांचं ताट पण ठेवून झालेलं आहे.
करूया आणि व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.